तर आता सगळेजण निघाले आणि मी इथनं व्हिडिओ म्हणजे खूप मोठा होत होता, त्याच्यामुळे म्हटलं मी हा थोडासा म्हणजे स्पीडमध्ये केलेला आहे, कारण आता इथून रस्ता आहे आणि मस्तपैकी गार्डन आहे. आपल्याला जिथं बोटने उतरवलं तिथून उतरल्यानंतर मग इथे चेकिंग होतं आणखी एकदा आपल्या तिकिटांची आणि त्यानंतर ते आपल्याला अंदर जाऊ देतात. आणि अंदर गेल्या गेल्या इतकं सुंदर तिथलं वातावरण आणि मेन म्हणजे वातावरण तर सुंदर होतंच, पण त्याचबरोबर तिथे ती हिरवीगार झाडं आणि सोबत अशी थोडीशी अशी येणारी ऊन वगैरे होती. आणि एका साईडने इथे बघा, इथे पूर्ण चार्टच लागलेला आहे, इथे काय काय तुम्हाला बघता येईल. तर तर इथे पगोडा आहे जे की खूप समोर होतं आणि त्याआधी जर तुम्हाला बघायचं पगोड्याला जर तुम्ही जाल तर हे मिस करून टाकाल, त्याच्यामुळे तुम्ही आधी पगोड्याला जाऊ नका. आधी तुम्ही इथले काही जे आहे बर्ड्स वगैरे आहे तुम्हाला बघायचे ते बघू शकता. इथे आणखी गार्डन आहे एक सुंदर, त्याचबरोबर ॲसल वर्ड्स काहीतरी होतं तसं, तुम्ही ते जाऊन बघा आणि त्यानंतर मग पगोड्याला जा, कारण इथला टायमिंग आहे इथे जर सहा वाजता सहा वाजले की मग हे बाकी सगळं तुम्हाला भेटणार नाही आणि पगोडासुद्धा सहाच्या नंतर बंद होऊन जातो. पण पगोडा तुम्ही पाहू शकता, कारण इथे जास्त वेळ नाही लागत बाकीचे तीन स्पॉट्स पाहायला. काही नाही, फक्त तिथे चिमण्या वगैरे हे ते म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे होत्या, ॲसलवर्ड काही झुले वगैरे होते आणि स्विमिंग पूल वगैरे होते, असं काहीतरी होतं, एक गार्डन होता आणि अशा प्रकारे काहीतरी. पण आम्हालाही काय झालं, आम्हाला ते माहिती नव्हतं. आम्ही आधी पगोडा पाहायला म्हणून चालले गेलो आणि पगोड्याचा रस्ता तर अतिशय सुंदर, काय म्हणावं त्या रस्त्याला, इतका सुंदर तो रस्ता बघा. दोन्ही साईडने तुम्हाला अशी झाडच झाडं, म्हणजे ऊन होती आज भरपूर, पाऊसही येत होता, ऊनही येत होती आणि पण खूप सुंदर तिथे म्हणजे वातावरण खूप सुंदर होतं. दोन्हीकडे झाडं होती आणि मध्ये कुठे कुठे पाणी होतं आणि तिथे एक सोलरचे लावून होते, म्हणजे जेणेकरून मला असं वाटतं इथून सोलर म्हणजे जी लायटिंग वगैरे लागतं पगोड्याला किंवा इथे जे दोन तीन स्पॉट्स आहे बघण्यासारखे त्यांना तिथून लाईट्स मिळत असेल. म्हणजे पूर्ण यांनी प्राकृतिकच केलं आहे सगळं. आणि ही बघा खूप उंच उंच अशी वॉल आहे, काय ते झाड, आणि एका साईडने तिथे पाणी असल्यामुळे नेट त्यांनी लावून ठेवलेले आहे जेणेकरून कोणी जाऊ नये. आणि ही वॉल बघा एवढी उंच आहे खूप, आणि फक्त दगडांनी, आणि ती म्हणजे दगडांनी बांधलेली सुद्धा नाही आहे, ती फक्त दगडांनी एकावर एक दगड ठेवून ती रचलेली आहे आणि त्याच्यावरती लावलेला आहे नेट, जेणेकरून ते कोसळू नये किंवा काही नाही, माहीत नाही ते त्यांचं काय होतं तर. आणि रस्ताही खूप सुंदर होता, क्लिअर, पण इथून काही गाड्या जात नाही कारण की
आपण आलो पगोडा, गोल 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 जवळपास दहा पंधरा मिनटं झाले चालतच हा. एका साईडनं थोडंसं समुद्रामध्ये त्यांनी सोलरचं प्लेट टाकून काहीतरी सोलरच्या याच्यावर पूर्ण चालतं, त्याच्यामुळे इथले लाईट्स वगैरे तिथे सोलरचं काहीतरी बांधकाम म्हणजे ते आहे, त्याच्यामुळे या साईड नो एंट्री. इकडे आहे ते पूर्ण अशी बारीक बारीक दगड्यामध्ये हो,
आपण ते आपण ट्रेन उतरलो ते वेस्ट उतरलो ना मग? नाही, इथले उतरून वेस्टले आलो.
तर इथे बारीक बारीक दगड आहे आणि ते सुद्धा नेटनी असे झाकलेले आहेत असे दगड आहे इथे. आणि इकडे आता थोडंसं जंगल लागलं आहे.
बाकी सगळेजण थकले आहे. हळूहळू एक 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 येत आहे.
पोचलो.
फायनली आम्ही आता पोहोचलो. माझ्या मागे इथे अगदी पगोडा आहे. पोहोचलो होतो.
पगोडा.
हा नाही, याच्या मागं आहे, मागच आहे. मला सुद्धा गरमी होत आहे. तर ऊन आहे, पाऊस पण येऊन गेला. इथे एवढी झाडं आहे, त्याच्यामुळे थोडं बरं वाटतंय. म्हणजे ऊन आहे समोर, झाडांमुळे सावली आहे, खालची जमीन ओली आहे आणि सुकतही आहे, कारण दोन मिनिटात पाऊस ना दोन मिनिटात ऊन निघते इथे. हे आमचे तीन पागल जात आहे समोर. आला फायनली पगोडा. आता मी तुम्हाला इथून याच समोरचा व्हिडिओ दाखवेल.
तर दहा पंधरा मिनटं चालून चालून थोडंसं ऊन, थोडंसं पावसामध्ये, कारण की दोन दोन मिनटात अगदी ऊन पाऊस येत होतं. अशा वातावरणात येऊन पण झाडं असल्यामुळे तिथे शांतता वाटत होती आणि सोबत पाण्याची बॉटल हवीच हवी, कारण इथे मी सांगितल्याप्रमाणे गाडी घोडा काही येत नाही. इकडनं तुम्हाला याचंच जावं लागेल. जर तुम्ही बसने येत असेल तर काही हरकत नाही, तिथे बस आहे जागोजागी. तुम्हाला बसने यायचं असेल तर तुम्हाला डायरेक्ट या पगोड्याच्या अगदी समोर आणून सोडतात. पण आम्ही जहाजाद्वारे आवडतं आले होतो, कारण आम्हाला तिथली सुद्धा सैर घ्यायची होती म्हणून. आणि इथे मग आम्ही अगदी बाहेरच उभे आहो आणि बाहेरच काहीसे फोटो काढून घेतलेले.
आजूबाजूचा परिसर दाखवतो तुम्हाला बघा, हिरवळ पूर्ण हा रोड
तर आम्ही इथे बाहेर बाहेरच उभे आहो आणि इथे दोन साईडनी दोन आहे, म्हणजे महिला आणि पुरुष असे दोन हे आहेत.
आणि इथे पगोडा.
तिथून दोन्हीकडून एकीकडून महिला जायचे, एकीकडून पुरुष. आणि इथे बाहेरूनच आल्यावर जे फर्स्ट इम्प्रेशन पडतं ना, आणि इतकं सुंदर हा पगोड्याचं जे म्हणजे कोरीव काम केलेलं आहे ना, ते अतिशय सुंदर आहे, अतिशय सुंदर. त्याचं म्हणजे मी कशामध्येच त्याची गणना करू शकत नाही किंवा असं म्हणू शकत नाही की त्याचं म्हणजे वर्णनसुद्धा नाही करू शकत, इतक्या सुंदर पद्धतीने ते हे केलेलं आहे. आणि हे बघा पगोड्याचं तिथे चित्र सा म्हणजे साकारलेलं आहे त्यांनी, कशा प्रकारे त्यांचं म्हणजे कसं जायचं कसं यायचं, किंवा त्याचं एक छोट्या म्हणजे एवढ्या मोठ्या पगोड्याचं ते छोटंसं त्यांनी सांगितलं आहे की ते कसं आहे असं याच्या रूपात, तर तुम्हाला कळलंच असेल. तर आता इथे बघा, इथे आपली बॅग वगैरे सगळे चेक वगैरे होते, कारण तुमच्याजवळ आणि इथे इवन तंबाखू किंवा काही जर तुमच्याकडे असे असेल तर ते सुद्धा तुम्हाला काढून फेकून द्यायला लावतात, खर्रा वगैरे असेल तर जेंट्सला आणि लेडीजला दोघांना चेक केलं जाते. आणखी इथे तर काही नाही, ते फक्त बॅग चेक केल्या जातात. अगदी तुम्ही गेटमधून आत आले की तुमच्या बॅगपासनं जे सुरुवात होते, त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्याच वस्तू इथे ठेवून जाव्या लागतात. इवन मला वाटतं इथे पाणीसुद्धा नेऊ देत नाही, पाणीसुद्धा प्यायची सगळी व्यवस्था आहे आतमध्ये वरती, आणि खाऊ तर काही देत नाही. हे बघा बाहेर आलेली आहे बस, अगदी बस गेट म्हणजे बिलकुल या पगोड्याच्या गेटसमोरच उभी आहे. या काकू आहे ज्या की या सुंदरतेचं सौंदर्याचं ते आपल्या फोटोजमध्ये कॅप्चर करून घेत आहे. सगळेजण म्हणजे खूपच सुंदर, ते आपण म्हणजे त्याचं वर्णन खरंच इतकं सुंदर आहे, ते खूपच सुंदर पगोडा म्हणजे मी माझ्या आयुष्यात पाहिलेलं एक ते सुंदर ठिकाण आहे पगोडा.
आणि इथे आल्यावर असं वाटलं की खरंच आपण म्हणजे काहीतरी येऊन मस्तपैकी बघितलं Mumbai मध्ये, खरंच खूप सुंदर. आणि हे दादा सगळ्यांच्या बॅग ज्या होत्या, आम्ही पाण्याची बॉटल्स हे ते आणलेलं होतं, त्या सगळ्यांचे चेक करत होत्या. आणि मग त्या एका साईडने इकडे रॅक वगैरे होतं, तिथे बॅग आणि सोबत आपले चप्पल वगैरे काढून ठेवायचे होते. तर अशा प्रकारे आता झालेलं आहे. आणि मी एकीकडे म्हणजे आता यांचीसुद्धा बॅग आम्ही इकडेच ठेवून दिलेली. तर आता मी ठेवायला जात आहे बॅग वगैरे. तर हे बघा इकडे सुद्धा रूम्स वगैरे आहे आणि जागोजागी लेडीज वगैरे आहे. आणि ते बघा बॅग ठेवायला, बूट ठेवायला असे स्पेशल त्यांनी रॅक केलेले आहे. तर या ताई वगैरे होत्या, त्या सांगत होत्या की इथे वगैरे ठेवा. आणि खायचंसुद्धा सामान म्हणजे तुमच्या आमच्याकडे खायचं सामान होतं ते एकीकडे आम्हाला ठेवायला लावलं त्यांनी. हे बघा म्हणजे पॉकेटसुद्धा तुम्हाला किंवा काहीसुद्धा इथे नेऊ देत नाही. आणि बरोबर आहे, नेऊ द्यायला नाही पाहिजे, कारण खूप सुंदर ते ठिकाण आहे. इतके तिथले तिथले जे मार्बल लावलेले टाईल्ससुद्धा बघा तुम्ही, म्हणजे इतके सुंदर आहे की तिथे असं वाटत नाही तिथे एकही काही कचरा करावा. तर आणि त्याच्यामुळे त्यांनी खूप स्वच्छता, जागोजागी अगदी स्वच्छता आहे. तिथले टॉयलेट बाथरूमसुद्धा अतिशय स्वच्छ होते. तर खूप सुंदर इथे व्यवस्था आहे आणि खूप मस्त आहे. आणि इथे प्रशासनाच म्हणजे इथे शिबिरसुद्धा होतं असे ते सांगत होते आम्हाला. जर कोणाला येऊन राहायचं असेल तर इथे शिबिर भरतं, तर तुम्ही येऊन राहू शकता. खाण्याचा या राहण्याची व्यवस्था असते इथे, असं होतं. तर असं होतं, ज्यांना जायचं असेल ते जा. आणि इथे बघा इथे अशी रांग लावावं लागते. आणि लेडीज बॅग आपल्याकडे हँडबॅग असते, ती ती हँडबॅगसुद्धा तुम्हाला तिथे टाकून काढावी लागते. आणि त्याचबरोबर आता लेडीजची चेकिंग एका साईडच्या साईडने ते करत होते. आणि त्यातल्या त्यात काय झालं, इथे कपडे तुम्हाला फुल लावायचे असतात लेडीजची स्पेशल, कारण लेडीजला शॉर्ट ह्याच्यामध्ये लावू देत नाही, नाहीतर मग ते आपल्याकडलं काहीतरी खालती लावायला देतात आणि जायला सांगतात. तर त्याच्यामुळे तुम्हाला खूप शॉर्ट्स दे इथे चालत नाही. तर आता मी आलेली आहे वरती आणि जशी जशी वरती येत आहे बघा तिथे कुठेही कचरा नाही की किंवा कुठेही काही नाही. जितकी पांढ पांढरी शुभ्र तिथे ते मार्बल लावलेलं आहे ते तसंच पांढरं शुभ्र अगदी दिसत आहे. अगदी तिथे डागसुद्धा नाही आहे, इत इतकं सुंदर आहे. आणि तिथले जे कोरीव काम आहे वरती वरती केलं ते अतिशय सुंदर आहे. म्हणजे तिथली जी बनावट आहे ते हे बघा इथे हे घंटा दिलेली आहे आणि ही सुद्धा मला वाटतं लोखंडापासून बनवलेली आहे. ही वाजवायची, हिचा नाद पूर्ण सगळीकडे घुमत होता, इतक्या सुंदर पद्धतीने ते होतं. आणि ही एक बेल आहे, ही बेल वाजण्याची काही स्पेशल पद्धत आहे. तर हे बघा यांनी असं एक लाकडाचं आहे हे जे दिलेलं आहे, हे पकडायचं आणि पकडून डायरेक्ट आपण या बेलवर मारायचं, तर याचा आवाज घुमतो आणि तो आवाज खूप म्हणजे कानाला आणि मनाला खूप शांत करतो असा आवाज आहे तो. तर खूप छान वाटतं, जसं आपण एखाद्या मंदिरात गेल्यावर घंटा वाजवतो त्याप्रमाणे आहे. पण इथे हे काही बेल वगैरे नाही, पण बरोबर आहे, त्याचा आवाज खूप वेगळा होतो.
सुंदर, खूप स्वच्छ, खूप मन मोकळा मोकळा मोठा.
आणि त्याचबरोबर
आयु कुठे गेला? आयु मागे पायऱ्या.
हां.
तर तुम्ही आता आवाज जो बघितला तो असा तो घंटीचाच आवाज होता, जो की आपण लाकडी यांनी वाजवला तर तो त्याचा आवाज असा घुमत होता आणि खूप सुंदर त्याचा आवाज. आणि त्याचबरोबर बघा इथे दोन साईडनी दोन असे आणखी छानपैकी, म्हणजे मला काही समजत नव्हतं इतकं सुंदर ते होतं. दोन्ही साईडनी हत्ती वगैरे होते आणि तितके आपण बघा खालतून किती वरती आलेलं आहे. आणि इथे जवळजवळ जसं आलं असं वाटत होतं अगदी सोन्याने बनवलेलं आहे की काय, अशा प्रकारचं तिथे म्हणजे वाटत होतं. आणि हा पूर्ण परिसर इतका मोकळा आणि इतकी हवा येत होती इथे की खूप हवा आणि हवांचा आवाज असा घुमत होता आणि इतके पांढरे शुभ्र हत्ती दोन्ही साईडनी जणू काही स्वागत करत आहे अशा प्रकारे. तर इथे सगळेजण फोटोज वगैरे काढण्यात गुंग झाले होते. बाहेरचाच परिसर इतका सुंदर होता तर आतमध्ये काय असेल म्हणजे हे पाहण्याची उत्सुकता लागलेली होती मला. आणि खूप सुंदर म्हणजे या गजराजचे नावंसुद्धा होते इथे लिहिलेले. आणि बघा मस्तपैकी दोन्ही बसून स्वागत करत आहेत, जणू काही सगळ्यांचंच म्हणा, बुद्धांचं म्हणा, सगळ्यांचं स्वागत करत आहेत ते. तर अशा प्रकारे. आणि इथून असं वाटत होतं अगदी आपण ढगाच्या जवळच आहोत, अगदी म्हणजे इतक्या जवळ ते ढग असे वाटत होते आणि आपण भरपूर वरती आलेलं होतं. तर हे बघा अति. आणि इथे जे कळस आहे, जे मंदिराचं आपण सॉरी जे वरती जे लावलेलं आहे तिथे खूप सारे बेल आहेत, म्हणजे खूप खूप सारे आहेत, त्या आपण मोजू शकत नाही, म्हणजे इतके आहेत. आता ते त्यांना माहिती आहे, त्याचे काहीतरी वैशिष्ट्य आहे जे की आतमध्ये जेव्हा आपण जसं जसं जातो तर तिथे दहा मिनिट आपल्याला बसायला लावतात. आणि तिथे दहा म्हणजे बसून थोडा वेळ आपण पाहायचं तिथे आतमध्ये काय आहे. तिथे मोबाईल वगैरे नेऊ देत नाही, मोबाईल नेऊ देतात पण तिथे फोटोज वगैरे तसं काढू देत नाही. इथे जागोजागी कॅमेरे लावलेले आहे आणि इथे बसांची सुविधासुद्धा आहे, तुम्ही बसू शकता, फक्त काही खाऊ शकत नाही. पाणी प्यायचं असेल तर पाणीसुद्धा प्यायला थंड पाणी, सगळंच पाणी इथे तुम्हाला मिळतं. एका साईडने तिथे छान गार पाण्याचे आहे आणि इथे जागोजागी त्यांनी खूप सुंदर सुंदर इथे थॉट्स लिहिले आहे, काही इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये, हिंदीमध्ये सुद्धा, तिन्ही भा तिन्ही भाषेमध्ये त्यांनी लिहिलेले आहेत. तुम्हाला जी भाषा येते तुम्ही त्या भाषेत वा म्हणजे वाचू शकता. आणि अतिशय सुंदर थॉट्स होते, अतिशय सुंदर. तर असे हे प्रत्येक म्हणजे त्या वॉलवर लिहून आहे. आणि ही वॉलसुद्धा बघा तुम्ही वेगवेगळ्याच अशा भिंतींनी बनवलेली आहे. ते सांगत होते की असे असे बनवलेले आहे, पण तितक्यात काय झालं, मी मागे राहून गेले आणि समोर त्यांनी म्हणजे आधीच सांगितलं आणि मला वेळ झाला, त्याच्यामुळे माझ्याकडे काही ते आलेलं नाही. तर हे बघा इथे जागोजागी दरवाजे आहेत आणि एक खिडकी आहेत आणि त्या खिडक्यासुद्धा इतक्या मोठ्या आहेत जणू काही तो दरवाजाच असं वाटतं तिथे. आणि बघा आणखीच आपण समोर आलो की म्हणजे एक खिडकी सोडली की आणखी थॉट्स, तीन चार थॉट्स लिहून आहे आणि त्यानंतर आणखी एक खिडकी सोडली की अशा प्रकारे लिहून आहे. आणि अतिशय सुंदर थॉट्स म्हणजे अगदी मनाला भिडणारे थॉट्स इथे लिहून आहे. अगदी मानवता म्हणजे तुम्ही मनुष्यासाठी, आपण मनुष्य जन्म जेव्हा घेतला आहे तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे अशा प्रकारचे इथे खूप सुंदर थॉट्स आहेत. कारण बुद्ध हे शांततेचंच प्रतीक आहे आणि बुद्ध धर्म हा शांततेचाच धर्म आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही शांततेचे थॉट्स.
अतिशय सुंदर थॉट्स लिहून जे की मी तुम्हाला दाखवते. आणि इथली वरची कलाकारिता अतिशय सुंदर आहे, ते पण दाखवते बघा, खूप सुंदर, म्हणजे डोळ्यांनी पाहण्याला एक खूप सुंदर आहे. एकदा जर Mumbai ला याल तर नक्की पगोडा पाहा.
कावडे अगदी वरतूनच फिरत आहे. आणि आता इकडे काहीतरी सुरू आहे. इकडे आणखी एंट्री आहे, बघूया काय आहे कशी आहे, तुम्हाला दाखवण्यात येते फक्त मी. बघा रांग लागलेली आहे, याच्या अंदर पगोडा, तिथे कॅमेरा आहे, अलाव नाही, माहीत नाही. आणखी पगोड्याचा छोटासा नमुना आहे, तुम्हाला दाखवते.
तर हा आहे मोठ्या पगोड्याचा छोटासा नमुना, असाच आहे तो पगोडा. तर त्याला कितीतरी खिडकी आणि दरवाजा अशा प्रकारे. आता बघता बघता आपण आलो आतमध्ये आणि हा आहे मेन पगोडा. आतमध्ये पूर्ण हा काच आहे आणि काचाच्या आतमध्ये अशी वॉल आहे आणि तिथे छोटासा अशोक चक्र काढलेला आहे आणि तिथे अस्थि वगैरे आहेत की काय ते मलाही काही कळलेलं नाही. तर हे अशा प्रकारे आहे हा पगोडा, खूप सुंदर, खूप मोठा आणि खूप भव्य. इथे दहा मिनिटं तुम्हाला बसायचं असतं, तुम्हाला बसूशा वाटलं तर बसायचं, नाही बसूशा वाटलं तर इथे अगदी शांतता असते. खूप शांत चित्त मनाने तुम्हाला ध्यान तिथे घ्यावं लागतं. तुम्ही अगदी ध्यानात बसा, तुम्हाला अगदी बुद्ध म्हणजे आपल्या विचार आप म्हणजे खूप आपल्याला आपला म्हणजे खूप विचार आपल्या मनात चांगले विचार येतात आणि खूप छान वाटतं, मन अगदी प्रसन्न होऊन जातं, अशा प्रकारे आहे तिथे. आणि इथे जागोजागी म्हणजे लायटिंग वगैरे भरपूर आहे आणि इथे बिलकुल तुम्हाला शांतता, इथे ते दहा मिनटं तुम्हाला ध्यानस्थ ठेवतात, दहा मिनटं तुम्हाला ध्यानमध्ये बसायला लावतात. कंपल्सरी असं काही नाही, तुम्हाला जर बसायचं असेल तर बसायचं, नसेल बसायचं तरीही काही हरकत नाही. त्या गेटने तुम्ही बाहेर निघून जाऊ शकता. पण आम्ही मात्र बसलेलो होतो आणि मोबाईल तसाच माझा राहून गेला, त्याच्यामुळे तो एका जागी झालेलं होतं.
पगोड्याचा एरिया खूप सुंदर आहे, खूप शांत आहे. हे बघा मागे माझ्या ऊन आहे, भरपूर ऊन आहे आणि इथे सावली आहे, थोडंसं असं वातावरण आहे. हा बघा पगोड्याचा एरिया, खूप कोरीव काम बांधकाम आहे. आयु आता समोर थोडंसं दहा मिनिटाचं ध्यान झालेलं. आम्ही दहा मिनटं ध्यान केलं तिथे, कारण की तिथे एक व्हिडिओ लावतात आणि दहा मिनिटाचं ध्यान, सॉरी ऑडिओ, आणि मग दहा मिनिटाचं ध्यान होतं. करायचं असेल तर करा, नाही तर नाही करा, असं काही कंपल्सरी नाही आहे. पण केलं तर खरंच खूप सुंदर म्हणजे छान वाटतं, मनाला प्रसन्न होतं. आणि इथे पगोड्याचा छोटासा नमुना तुम्हाला दाखवलेला आहे.
म्हणून पगोडा म्हणजे.
आता अंदर पाहिलं ते पगोडा.
आणि हे बघा याच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा खूप मोठा आहे, अगदी मुलं खेळतील असं आहे. आणि इथलं तर मी सांगितल्याप्रमाणे कोरीव काम तर काही पाहण्या म्हणजे त्याचं काही बोलू शकत नाही असं आहे. जागोजागी नारळाची झाडं आहे, मोठे मोठे खांब आहे, मोठे मोठे लाईट्स आहे. इथे अगदी मला आता वाटतं पगोडा जर रात्री पाहिलं तर अगदी सोन्यामध्ये न्हावून निघाल्यासारखं दिसत असेल, अगदी आता सुंदर. आणि लाईटाच्या ज्या चमचमीत त्याचे गेटसुद्धा बघा किती मोठा आहे आणि गेटवर बघा कसा म्हणजे खूप सुंदर तिथे कोरीव काम केलेलं आहे. आणि तिथे बुद्धांचे वेगवेगळे रूपमध्ये त्यांनी म्हणजे दाखवलेलं आहे त्याच्या कोरीव कामामध्ये बघा खूप सुंदर वाटतं. आता यांनी म्हणजे आम्ही तेच बघत होतो, नजर काही हटत नव्हती इकडे तिकडे. आणि आता इथे आमचं आम्ही एका जागी थोडीशी ऊन होती बाहेर, त्याच्यामुळे आम्ही एका जागी थांबलेलो. आणि इथे वरती वॉशरूमसुद्धा आहे, तुम्ही जाऊ शकता. आणि साईडने गार्डनसुद्धा आहे आणि ज्यांनी हे बनवलेलं आहे त्यांच्या मूर्त्यासुद्धा तिथे ठेवलेल्या आहेत. आणि इथे आम्ही काहीसे फोटोज वगैरे काढले.
आणि फोटोज काढले. आणि आम्ही मग आता गोल गोल फिरून आता आम्हाला जायचं होतं पगोडा पाहून खाली जायचं होतं, पण अजूनही आम्ही काहीच पगोडा पाहिलं नाही असं म्हणू शकतो. आणि हे मला आत्ताही समजलं या पगोड्याला पगोडा का म्हणतात ते मला माहीत नाही. कोणाला जर माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तिथे नाव होतं ते पगोड्याचं, त्याच्यामुळे आम्ही ते पगोडा म्हणतो, म्हणजे पगोडा म्हणून ते प्रसिद्ध आहे. तर आईने मला प्रश्न विचारला त्याचं मला त्याला काही उत्तर देता आले नाही आणि मलासुद्धा ते कळलेलं नाही. तर इथे आहे, इथे बघा असं गोल गोल फिरून आता आम्ही बाहेर म्हणजे आता बाहेर निघायचं आहे आम्हाला. आणि इथे जसं जसं आम्ही फिरत आहोत तसे तसे इथे रूम्स वगैरे भरपूर आहेत आणि अगदी वेगवेगळ्या प्रकारेच आहे. इथे जेव्हा आपण येऊन जेव्हा उपासना वगैरे करतो, हे उपासना केंद्र वगैरे आहे, उपासना वगैरे काही केंद्र वगैरे नाही, पण इथे शिबिर भरतात काही दिवसाचं आणि इथे ते राहण्याची सुविधा वगैरे आहे इथे, अशा प्रकारे आहे. आणि बघा खूप म्हणजे मोठा आणि इतकं क्लिअर आहे आणि अगदी असं पायाला धूळसुद्धा लागत नाही, इतकं ते स्वच्छ आहे. इतकी लोकं येणं जाणं करतात. आणि काहींनी चपला खाली ठेवल्या पण काहींनी चपला वरती आणलेल्या, कारण ऊन असल्यामुळे पायाला ते चटके लागतात, कारण ते जी जे मार्बल होतं खूप गरम आलेलं होतं, तर त्याच्यामुळे पायाला तर चटके लागतात. त्याच्यामुळे सगळ्यांनीच आम्ही चप्पल वगैरे सगळ्यांनीच म्हणजे सगळे जे आलेले होते बघायला सगळ्यांनी चपला वगैरे आणलेल्या होत्या आपल्या. तर त्याच्यामुळे पण तिथे एवढीशी धूळ नाही, कारण आपण जसं जसं आपण फिरतो तसे तसे ते साफ करणेवाले येऊन साफ करतच राहतात. इतकी स्वच्छता आहे तिथे आणि तिथे स्वच्छतेचा हायजीनचा खूप म्हणजे खूप ध्यान ठेवलं जातं ते त्याच्यावर. असं आहे, खूप सुंदर आहे. आणि जागोजागी तर कॅमेरा आहे, तुम्ही इथे काहीच करू शकत नाही. म्हणजे तुम्ही इथे अगदी म्हणजे का तुम्ही म्हणजे इथे काही खाऊ शकत नाही किंवा पाणीसुद्धा सांडवू शकत नाही, अशा प्रकारची इथे व्यवस्था आहे. पाणी प्यायला मी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळे पाण्याचे त्यांनी ठीक हे आहेत, वॉटर फिल्टर लावलेले आहेत, तुम्ही तिथे जाऊन पाणी पिऊ शकता. सोबत वॉशरूम आहेत, तुम्ही तिथे जाऊन तुम्हाला तयारी काही करायचं असेल काय तर तुम्ही जाऊन तिथे करू शकता. म्हणजे इथे प्रत्येक गोष्टीची व्यवस्था केलेली आहे. आणि हा पगोडा अंदरून बाहेरून तुम्ही कुठूनही पहा, अतिशय सुंदर. आतमध्ये गेलं की इतकी शांतता आणि इतकं हे वाटत होतं की खूपच मन अगदी प्रसन्न झालं. तसंच बाहेर आलं की आणखी एक आपण कुठेतरी कोणत्या जगात आला हो माहीत नाही असं वाटत होतं. अगदी खूप सुंदर ते म्हणजे वर्णन नाही करतात, अगदी इतकं सुंदर होतं ते. आणि त्याचबरोबर मग आता आम्ही ते थोडंसं थांबलेलो होतं. आयूची पियूची आता त्यांनाही तहान वगैरे लिचीला सगळ्यांना लागलेली होती. तर आता आम्ही पाणी शोधत होतो, आम्हाला काही माहिती नव्हतं. तर मग एकांना विचारलं, तिथे जे वॉचमन वगैरे होते त्यांनी सांगितलं की पाणी वगैरे खाली आहे.
पगोडा अतिशय सुंदर, प्रत्येक ठिकाण सुंदर आहे इथं, प्रत्येक ठिकाण. आणि शांत वातावरण, स्वच्छ जागा. बा वॉशरूम सुद्धा इथे इतके वेळ चांगले आहे का, खूप मस्त मस्त. म्हणजे एवढे वॉशरूम मी आतापर्यंत कुठंच नाही पाहिले, एवढे सुंदर वॉशरूम आहे. आणि त्याचबरोबर हा एरिया तर एवढा स्वच्छ सुंदर आहे, वॉश बिलकुल. आणि बांधकाम तर काही सांगायचं नावच नाही, इतकं सुंदर बांधकाम आहे पगोड्याचं. बघा, थांबा, पिऊ नाही का ते बसवली आहे बिचारे पिऊ एकटी रे.
कोणाचं बॅग? अच्छा, इथे पा पूर्ण हे लावून आहे पा, सोलर सोलर एरिया पा, आजूबाजूला पूर्ण शांत समुद्राच्या मध्ये बनलेला, त्याचबरोबर सोलर प्लेटा लावणं ज्याच्यावर हे पूर्ण चालत असेल. आणि त्याचबरोबर हा पूर्ण हे समुद्राच्या मध्ये आहे बसलेलं पगोडा. त्याचबरोबर आजूबाजूला पूर्ण हिरवळ दिसते, म्हणजे मुंबईचा अर्धा भाग असेल शायद इथे. आणि साईडनी पूर्ण मुंबई आहे. इथे तर पूर्ण जंगल आहे, मध्ये पगोडा आहे, त्याच्यानंतर तिकडे पूर्ण समुद्र आणि त्याच्या पलीकडे तिकडे आहे आपलं मुंबई. मुंबईमधला पगोडा अतिशय सुंदर ठिकाण, एकदा तरी नक्की सगळ्यांनी भेट द्यावी असं मला वाटतं. इथलं जे कोरीव काम आहे ते मी आतापर्यंत कुठेच पाहिलं नाही, इतकं सुंदर बांधकाम आहे इथे. आणि म्हणजे खूपदा नक्की एकदा तरी सगळ्यांनी भेट भेट द्यावी. त्यांना असे म्हणजे फुल कपडे लावणे जेणेकरून मग तुम्हाला बाहेर ठेवण्यात येणार नाही. नाहीतर मग कसं होतं थोडंसं इथे जेव्हा चेकिंग वगैरे होते तेव्हा म्हणजे शॉर्ट्स कपड्यांना इथे परमिशन नाही, इतक्या दूर नेऊन तुम्हाला खालूनच जावं लागेल. त्यापेक्षा थोडेसे फुल वगैरे ड्रेसेस लावून आले तर आणखी चांगले. बाकी काही इथे रिस्ट्रिक्शन नाही, काही फी नाही, काही पैसे नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. अतिशय सुंदर समुद्राच्या मार्गे जहाजातून येता येतं. त्याचबरोबर इथे बससुद्धा येते. आपण कसंही येऊ शकतो, तुमची इच्छा असेल तर तुम्ही आपल्या बजेटनुसार येऊ शकता. बघा, आणि ते घंट्यांचा नाद एवढा होतोय, अरे बापरे, खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर विलचिम वाजत आहे वरती. इथनं आवाज जो आहे तो अगदी शांत, स्वच्छ, सुंदर आवाज आहे.
काय नाही, चल तू तू चल तू चल.
कोण आणतात
अ पिऊला मी मी आता तिला पाठवतो ना, ये म्हणतो, जा म्हणतो, काय होतं मग.
कोण आणतात?
तर अशा प्रकारे आता आमचा पगोडा म्हणजे आतमधून वगैरे पाहून झाला. आतमध्ये गेलं की खूप शांत वाटतं आणि तसंच बाहेर निघालं तरी पण काही फरक पडत नाही. म्हणजे बाहेरचं वातावरण तर आतमधलं वातावरण तर एकदमच म्हणजे खूपच सुंदर आहे. एकदम म्हणजे शांत, मनाला अगदी शांत करून टाकतं. तुमच्या मनात कितीही चिडचिड किंवा कितीही काही असेल तरी ते एकदम शांत होतं. आणि त्याचप्रमाणे बाहेर बाहेर आलं की निसर्गरम्य वातावरण असं मस्त वाटतं. तर आता आमचं झालेलं आहे म्हणजे पाहून. आणि इथे फिरण्यासाठी आणखी बाहेर आहे, म्हणजे जसं आपण बाहेर निघतो तसं खूप इकडे तिकडे फिरण्यासाठी आणखी भरपूर काही आहे. आणि मला आता म्हणजे प्यायचं पाणी तिथे फ्रीजर होतं ना, तिथे ते छान थंड पाणी होतं, वरती ऊन होती तर त्याच्यामुळे ते इतकं थंड पाणी होतं. आणि इथे वॉचमन दादा बसलेले होते, सॉरी सिक्युरिटीवाले ते दादा होते, ते बसलेले होते. आणि त्यांनी मग मग मी त्यांना विचारलं की पाणी वगैरे मला भरायचे आहे बॉटल, तर त्यांनी म्हटलं ठीक आहे घेऊन या. पण इथे असं होतं एका साईडनी जायचं रस्ता, एका साईडनी यायचा, तर आता मला पूर्ण खाली जाऊन आणखी गोल फिरून आणखी वरतून इथे जायचं होतं. त्याच्यामुळे मग मी पिऊ खाली होती तर पिऊला म्हटलं होतं की मला बॉटल वगैरे दे. त्याच्या पप्पांचं झालं होतं, त्याचे पप्पाही खालीच होते. तर मग पिऊनी मला बॉटल आणून दिलेली. आणि
हे बघा, इथे आता फ्रीजर आहे. मी फ्रीजरमधलं पाणी वगैरे भरून घेते. अतिशय थंडगार पाणी होतं आणि इथे ओलं नाही व्हावं म्हणून खालती छानपैकी ते निळंवालं कार्पेट वगैरे ते टाकून होतं. आणि बघा, हा वेगळा एरिया आहे आणि इथे आणखी म्हणजे इथे बुद्धांची जन्मापासून ते ते त्यांच्या म्हणजे तिथून त्यांची ज ते जर्नी दाखवतात आपल्याला व्हिडिओ व्हिडिओद्वारे एकेका रूममध्ये नेऊन. आणि त्या रूम तर काय म्हणायचं, खूप सुंदर. आणि त्याचबरोबर त्यांची जर्नी तर अतिशय सुंदर वाटत होती. आणि त्याचबरोबर इथे आणखी खूपशा वस्तू होत्या ज्या विकायला होत्या, म्हणजे तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता अशा प्रकारे. तर खूप म्हणजे असे वेगवेगळे त्यांनी एरियाज केले होते जेणेकरून कुठे गर्दी व्हावं नाही किंवा काही नाही, सगळ्यांना सगळ्या वस्तू व्यवस्थित दिसाव्या, बघता याव्या आणि घेतासुद्धा याव्या अशा प्रकारे. तर आम्ही बघितलं वगैरे आणि मग बाहेर वगैरे निघालो. तर बाहेर निघून म्हणजे मला पाण्याची बॉटल द्यायची होती, त्याच्यामुळे मी माझ्या घाईत होती, कारण तहान लागलेली मला मला तर लागलीच होती, पण आता जे खाली उतरले त्यांना म्हणजे आम्हाला असं झालं की आम्हाला कोणाकोणाला माहीत नव्हतं की इथे पाण्याची सुविधा म्हणजे पाण्याची सुविधा आहे वगैरे माहीत नव्हतं. बघता बघता ते रवी भावाला दिसली की इथे वॉटर फिल्टर आहे, तर त्याच्यामुळे मग आम्ही बॉटल वगैरे म्हटलं, म्हणजे पाणी तर पिलेलं पण बॉटल वगैरे भरून घ्यावं म्हटलं, कारण समोर आणखी आपल्याला बघायचे होते. तर आणि इथून ते खाली जातपर्यंत म्हणजे आपले जहाज येतपर्यंत जितके जिथे आपली बोट आहे तिथे येतपर्यंत आणखी तसाच तहान लागणारच होते. त्याच्यामुळे आम्ही आधीच पाणी वगैरे सगळं भरून व्यवस्था करून ठेवून दिलेली. आणि आता थोडंसं आभाळ असं झालेलं होतं, म्हणजे पाऊस येते की काय असं आणखी आभाळ झालेलं होतं. ऊन कमीत कमी गेलेली होती आणि काळं काळं आभाळ बघा, एकीकडे काळं काळं आणि एकीकडे ऊन आहे असं झालेलं होतं. आणि त्याचबरोबर इथलं असं कोरीव जणू काही आपण एखाद्या राजाच्या राजवाड्यात आलेलो आहोत अशा प्रकारे. मला तर असं वाटलं की खरंच आपण एखाद्या म्हणजे सारनाथ लेण्यामध्ये आलेलो आहोत की कुठे आलेलो अशा प्रकारेच वाटलेलं होतं. आणि चला आता आपण जात आहोत खाली. तर मी सांगितल्याप्रमाणे एकीकडून वरती आणि एकीकडून खाली यायचं आहे. आणि त्या पायऱ्या एवढ्या मोठ्या मोठ्या आणि खूप छान. तर आता आता आम्ही खाली जाऊन आता म्हणजे सगळ्यांना भूक वगैरे एवढी लागलेली होती की हद नाही. आणि आम्ही थोडं लवकरच आलो. तर आता भूक लागली असल्यामुळे आता बॅग वगैरे आम्ही सगळे घेऊन घेतो. पियू आहे इथे. तर पियूचं काय झालं, पियू पियूने म्हणजे
आणि पियूकडे होतं सगळ्यांना बोलवण्याचं काम, कारण अर्धी म्हणजे वेळ भरपूर झालेला होता. आता आम्हाला जायचं होतं आणखी आपल्या हॉटेलच्या दिशेने. एक तर आभाळ झालेलं होतं, वरतून तीन चार असेच वाजून गेले होते, पोटाला भूक लागलेली होती. अगदी आम्ही सकाळीच निघालेलो होतो, त्याच्यामुळे काही पिऊला तेच काम दिलं होतं, वरती ते खालती बिचारी होत होती आणि सर्वांना एक एक करून बोलत होती. आम्ही एकूण अकरा लोकं हो होतो, त्यातले पाच सहा लोकं येऊन जेवायला बसलेली होती. म्हणजे जेवण तर काही केलं नाही, काहींनी केलं काहींनी नाही केलं. ज्यांना खूप भूक लागली त्यांनी खरंच केलं. आणि आमचं असं झालं की चार पाच वाजले, आता काय जेवायचं न मग नंतर काय थोडंसं सायंकाळ होऊ द्यायची आणि मग आता पोट भरून जेवायचं असं झालेलं होतं. तर आता थोडंसं आम्ही लाईटली नाश्ता केला. हे एक हॉटेल आहे, छोटंसं आहे, पण ते ज जेवणही बऱ्यापैकी स्वस्तातच होतं, खूप महाग नव्हतं आणि नाश्तासुद्धा होता. तर मुलांनी वडापाव वगैरे खाल्लेला, मुंबईचा फेमस, इथे येऊनसुद्धा वडापावच. आणि त्यानंतर मग काही जणं जेवली, काकू वगैरे, आणि आम्ही होतो चाय वगैरे पिलेला होता आणि आम्ही आणलेलं होतं ते आमच्यासोबत तेच आम्ही खाल्लेलं. आणि आता इथून गेल्यावर आम्ही जेवणार होतो, कारण आभाळ होणं पाऊस येईल असे वाटत होतं आणि आम्हाला हॉटेलमध्ये सुद्धा जायचं होतं. तर असा होता आमचा हा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक सबस्क्राईबसोबत कमेंट नक्की करा. बाय.